बघा, एका चोराने दुपारी अडीच वाजता एक एका कारची चोरी केली आणि तिला साठ किलोमीटर प्रति तास वेगाने चालवले. ही चोरी दुपारी तीन वाजता उघडकीस आली आणि मालक दुसऱ्या कारमध्ये बसून पंच्याहत्तर किलोमीटर प्रति तास वेगाने निघाला. तर तो मालक चोराला कधी पकडेल? हे डबल झालं जसं. तो मालक तर तो मालक चोराला कधी पकडेल असा प्रश्न. लेकरांनो लक्ष द्या. प्रश्न सोडायचा कसा सर? एक कार आहे, अडीच वाजता चोरानं ही कार, लक्ष द्या, ही कार समजा जी काय असेल ती, या कारची चोरी केली आणि कार साठ किलोमीटर प्रति तास वेगानं त्यानं ती पळवून नेली असं म्हणून. हा प्रवास सुरू झाला अडीच वाजता. कारची चोरानं चोरी केली आणि अडीच वाजता कार स्टार्ट केली आणि साठ किलोमीटर प्रति तास वेगानं ती कार घेऊन तो चालवली, म्हणजे ती कार घेऊन तो गेला. आता ही गोष्ट किती वाजता? तीन वाजता उघडकीस आली की चोरानं चोरी केली बाबा. मालकाच्या ही गोष्ट तीन वाजता लक्षात आली, उघडकीस आली. मग मालकानं काय केलं की दुसऱ्या कारमध्ये बसून मालक ही कार समोर गेली, मालकानं दुसऱ्या कारमध्ये बसला. लक्षात घ्या, समजा ही दुसरी कार, उदाहरणार्थ ही दुसरी कार, मालकानं दुसऱ्या कारमध्ये बसला आणि पंच्याहत्तर किलोमीटर प्रति तास वेगानं त्याच्या मागं त्याचा पाठलाग केला. मालकानं कधी प्रवास सुरू केला तर तीन वाजता. चोरी किती वाजता उघडकीस आली? तीन वाजता. मालकानं लगेच तीन वाजता दुसऱ्या गाडीला स्टार्ट केलं आणि त्याचा प्रवास सुरू केला पंच्याहत्तर किलोमीटर प्रति तास वेगाचा, आणि या चोराचा पाठलाग करायचा. प्रश्न विचारला की मालक चोराला कधी पकडत? ही गोष्ट तुमच्या ध्यानात आली असेल. एखाद्या वेळेस हे असंच राहू द्यायचं असेल तर माझं काही म्हणणं नाही, पण काय आहे, मोडून टाकू द्या.
हे तुमच्या लक्षात यावं म्हणून बघा. आता हा प्रश्न किंवा अशा पद्धतीचे प्रश्न सोडवत असताना अंतर आम्हाला माहित पाहिजे. याच्यामध्ये अंतर दर्शवलं का हो? काही गोष्टी झाकेल्या असतात प्रश्नामध्ये, लुप्त असतात, अदृश्य असतात. इथं अंतर दर्शवलं लेकरांना. चोर अडीच वाजता गाडी साठ किलोमीटर प्रति तास वेगानं चालवा लागला आणि या माणसानं, मालकानं तीन वाजता गाडी सुरू केली. म्हणजे अडीच ते तीन हा जो वेळ आहे अर्ध्या तासाचा वेळ आहे. मग अर्ध्या तासामध्ये चोरानं अंतर किती कापलं बाबा, याचा मेळ, याचा शोध आम्ही घेऊ शकतो. अडीच वाजता चोरानं कारची चोरी केली आणि कार साठ किलोमीटर प्रति तास वेगानं धावत सुटला तो. ही गोष्ट तीन वाजता मालकाच्या लक्षात येईपर्यंत चोरानं किती अंतर गाठलं किंवा कापलं? जर हा चोर साठ किलोमीटर प्रति तास वेगानं कार चालवते, याचा अर्थ तासाभरात जर तो साठ किलोमीटर एवढा अंतर कापते तर अडीच ते तीन वेळ अर्ध्या तासाची, अर्ध्या तासात त्यानं किती अंतर कापलं? तुमच्या गोष्ट लक्षात येत असेल. चोराने वाटल्याशी तर मांडून देतो. चोराने अडीच ते तीन या कालावधीत या कालावधीत कापलेले अंतर किती हा प्रश्न मनाला विचारा. हे ते अंतर, याचा आम्हाला शोध घेणं कर्मप्राप्त. लक्षात घ्या, ताशी वेग जर साठ किलोमीटर आहे तर अर्थातच अर्ध्या तासात अर्धा तासात त्यानं कापलेलं अंतर तीस किलोमीटर. हे अंतर म्हणजे किती तर तीस किलोमीटर. मात्र प्रश्नाच्या उत्तराप्रत जायचं असेल तर या किलोमीटरचं रूपांतरण मीटरमध्ये करणं गरजेचं. एका किलोमीटरमध्ये लेकरांनो एक हजार मीटर असतात. तीस किलोमीटर मध्ये असलेले मीटर किती तर त्याचं उत्तर तीस हजार मीटर. आता गणिताची मांडणी तुम्ही सुद्धा सहजपणे करून उत्तराप्रत पावलं सहजपणे टाकू शकता. बघा, सूत्र आहे अंतर बराबर वेळ आणि गुणीला वेग. सूत्रासोबत घ्यायचा असते पाचशे अठरा गुणीला. का घ्यायचं अशा बऱ्याच कॉमेंट येतात. रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. तर अंतर ह्या रकान्यामध्ये हे तीस हजार मीटर अंतर, तीस हजार मीटर अंतर मांडा. चोरास मालक किती वेळात पकडेल, कधी पकडेल, म्हणजे वेळ काढायची. आणि वेग मांडत असताना हा वेग पंच्याहत्तर वजा साठ अशा स्वरूपात मांडा, समोर गुणीला पाचशे अठरा. सर हा वेग वजा स्वरूपात का मांडायचा असा एक नवीन प्रश्न तुमच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. जेव्हा दोन गाड्या परस्पर लक्षात घ्या, जेव्हा दोन गाड्या एकामागे एक अशा पद्धतीने धावतात, एक गाडी दुसऱ्या गाडीचा पाठलाग करते, अशा प्रकरणामध्ये वेगांची वजाबाकी करायची. सरळ सरळ अर्थ असा एका वाक्यात म्हणजे सांगायचं जर झालं तर एका दिशेने जेव्हा दोन गाड्या धावतात, एक गाडी जेव्हा दुसऱ्या गाडीचा पाठलाग करते तेव्हा वेगांची वजाबाकी, आणि जेव्हा दोन गाड्या परस्पर विरुद्ध दिशेने प्रवास करतात तेव्हा वेगांची बेरीज करायची असते. ह्या काही गोष्टी लिहून घ्या, पक्क्या पाठ करा. आता हे तीस हजार मीटर हा वेळ आणि ही कंसामधली वजाबाकी किती हो सर, तर पंधरा सोबत पाच गुणीला अठरा. याला संक्षिप्त रूप द्या, जसं की तीन सख अठरा, तीना पाची पंधरा. बघा तीस हजार बराबर वेळ, आता हा गुणाकार पाचा पाचा पंचवीस इथंच करून टाका आणि छेदस्थानी सहा आहे. आता लेकरांनो तीस हजार कडे येतानी हे सहा गुणीला स्वरूपात छेदस्थानी पंचवीस जातानी छेदस्थानी का मांडायचे, हा संभ्रम आमच्या डोक्यातला अजूनही गेला नाही सर. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जातानी छेदस्थानी असेल अंशस्थानी, अंशस्थानी असेल छेदस्थानी मांडावी लागते, लक्षात घ्या. आता हा द्यायचा भाग लक्षात घ्या, म्हणजे आता कसं देत आहे हो भाग, पंचवीस एक पंचवीस उरले पाच झाले पन्नास, पंचवीस दोन्ही पन्नास. आता दोन शून्य उरले सर, हे हे या बारावर खुशाल मांडून टाका. मग आता बाराशे सोबत गुणीला सहा बराबर वेळ, मग बार सखम बहात्तर, त्यावर हे दोन शून्य, हे उत्तर लेकरांनो सेकंदामध्ये आहे. हे उत्तर सेकंदामध्ये कसं काय सर, तर हा जो रेशो आहे पाच छेद अठरा हा मीटर प्रति सेकंदाचा रेशो आहे. इथं आम्ही मीटरमध्ये रूपांतरण करून घेतलं या अंतराचं किलोमीटरचं, किलोमीटरला रूप मीटरमध्ये रूपांतरित केलं, परावर्तित केलं आणि हा रेशो त्यामुळं पाच छेद अठराचा मीटर प्रति सेकंदाचा घेतला गुणीला, म्हणून प्राप्त झालेलं उत्तर काय तर सात हजार दोनशे सेकंद. सात हजार दोनशे सेकंद याला जेव्हा तुम्ही छत्तीसशे सेकंदानं भागता, हे छत्तीसशे सेकंदानं कशासाठी भागायचं सर, हे सात हजार दोनशे सेकंद म्हणजे किती तास याचा आम्हाला मेळ लावायचा. एका तासामध्ये छत्तीसशे सेकंद असतात, म्हणून छत्तीसशे न भागलं या सात हजार दोनशेला की आम्हाला तासामध्ये उत्तर सापडते. हा भाग दोन न जातो म्हणजे दोन तास हा आहे वेळ त्या चोराला तो मालक दोन तासात पकडेल. मग आता पकडण्याची वेळ कोणती, तर मालक निघाला कधी, तीन वाजता. चोरास पकडण्याची ठराविक वेळ. आता मालक निघाला कधी? तीन वाजता निघाला. चोराला पकडण्यासाठी लागलेला वेळ दोन तास सर. मग आता ही उत्तर काय तर तीन आणि दोन पाच. आता बघा, दुपारी तीन वाजता मालकानं प्रवास सुरू केला. मग हे जे पाच आहेत हे पाच कोणते? याला दुपारचे पाच सुद्धा तुम्ही म्हणू शकता. दुपारी पाच, दुपारी पाच वाजता, कारण की पाच नंतर सायंकाळ सुरू होते, म्हणजे पाच पर्यंत दुपारच असते. पाच ते आठ पर्यंत सायंकाळ, आठच्या नंतर रात्री, गुड नाईट. ओके. प्रश्न विचारला की मालक चोराला कधी पकडेल? दुपारी पाच वाजता. तुम्ही सायंकाळी पाच वाजता असं सुद्धा लिहू शकता, मांडू शकता, असेल तर पर्याय गिरू शकता. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होईल. वाघ सर, हे प्रश्न तुम्ही आणता कुठून? हा तुमच्या मनातील प्रश्न लेकरांनो, गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातले मुलं मुली आहेत. आम्ही अशा दररोज असंख्य प्रश्नांचा दररोज सराव करतो. मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत, त्यांच्या काळजीपोटी हितापोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो. लक्षात घ्या. त्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपचे तुम्ही सुद्धा सदस्य व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील वेगवेगळ्या घटकावरचे. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका तुम्हाला बिनधास्त विचारता येतील. तुमच्या मनातील गणिताची भीती पळून जाईल, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन तुम्हाला देतो. गणिताचं काम असं आहे लेकरांनो, गणिताला सरावच लागतो. लक्षात घ्या, सरावाशिवाय गणित सोपं होत नाही. म्हणून ग्रुपमध्ये सहभागी व्हा. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. अंतर, वेळ, वेग तसेच रेल्वे प्रश्न या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.